श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. वास्तू नियम लक्षात ठेवून काम केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि सुखसमृद्धी राहते. या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास घरात गरिबी सोबतच नकारात्मक ऊर्जा सर्वत्र पसरते. अशा स्थितीत वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. अनेकदा आपण चुकून किंवा गरज असताना इतरांच्या घरातून जुन्या वस्तू आणतो. तुम्हीही असेच करत असाल तर सावध रहा, अन्यथा घरात नुकसानाशिवाय काहीही होणार नाही. वास्तूमध्ये सांगितलेल्या नियमांनुसार इतरांच्या मालकीच्या या गोष्टी चुकूनही वापरू नयेत. या गोष्टी फक्त तुमचे चांगले चाललेले आयुष्य खराब करण्याचे काम करतील. अनेकदा लोक मंदिरात किंवा लग्नाला जातात तेव्हा ते दुसऱ्याची चप्पल घालून येतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अत्यंत वाईट आहे. दुसऱ्याची चप्पल कधीही वापरू नये. हे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे काम करते. त्यामुळे हसते खेळते घर उद्ध्वस्त होण्याची शक्यता वाढते. अनेकदा लोक नातेवाईकांच्या घरात पडलेले जुने फर्निचर उचलून आपल्या घरी आणतात आणि वापरायला लागतात. मात्र वास्तू नियमांनुसार असे करणे तुमच्यासाठी खूप धोकादायक ठरू शकते. दुसऱ्याच्या घरातून आणलेले फर्निचर वापरल्यानेही घरात नकारात्मक ऊर्जा येते. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात, ज्यामुळे घरातील सुख हिरावून घेते. त्याचवेळी मानवी जीवन विनाशाकडे वाटचाल करते. पावसाळ्यात छत्रीचा वापर वाढतो. अशा स्थितीत गरज असताना तुम्ही दुसऱ्याची छत्री वापरत असाल तरी ती घरात आणू नका. गरज पूर्ण झाल्यावर छत्री परत करा. वास्तुशास्त्रानुसार छत्री परत न केल्यास घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात. यामुळे कुंडलीतील ग्रहांची स्थिती बदलेल. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.